नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला मग चालू करू. आजचा पहिला प्रश्न आहे मित्रांनो, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचा अध्यक्ष कोण असतो? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, जिल्हाधिकारी हा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचा अध्यक्ष असतो. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, दक्षिण भारतावर सर्वप्रथम कोणत्या राजाने आक्रमण केले होते? दक्षिण भारतावर सर्वप्रथम कोणत्या राजाने आक्रमण केले होते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, अलाउद्दीन खिलजी याने केले होते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कृषी दिवस कधी पाळला जातो? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, 1 जुलै या दिवशी महाराष्ट्रामध्ये कृषी दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, ऑप्टिकल फायबर खालीलपैकी कोणत्या तत्वावर कार्यशील आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, संपूर्ण आंतरिक परावर्तन या तत्वावर ऑप्टिकल फायबर कार्यरत आहे. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे 38 नंबर, कोणत्या राज्यात द्विगृही कायदेमंडळ नाही? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, पश्चिम बंगालमध्ये द्विगृही कायदेमंडळ नाही. पुढचा प्रश्न 39 नंबर, गर्भलिंग चाचणी प्रतिबंधक कायदा केव्हा करण्यात आला? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, 1994मध्ये गर्भलिंग चाचणी प्रतिबंधक कायदा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो 40 नंबर, केंद्र सरकारच्या उत्पन्नातील राज्य सरकारचा वाटा डॅश डॅशच्या शिफारसीनुसार निश्चित केला जातो. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार निश्चित केला जातो. पुढचा प्रश्न, त्यानंतर प्रश्न आहे मित्रांनो, सन 1908मध्ये राजद्रोहाच्या आरोपाखाली शिक्षा होणारे भारतीय नेते कोण आहेत? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, लोकमान्य टिळक यांना 1908मध्ये राजद्रोहाच्या आरोपाखाली शिक्षा झाली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे 42 नंबर, भगतसिंग, राजगुरू व सुखदेव या थोर क्रांतिकारकांना कोणत्या वर्षी फाशी देण्यात आली होती? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, 1931मध्ये फाशी देण्यात आली होती. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो 43 नंबर, ज्ञानेश्वरी या ग्रंथाचे मूळ नाव कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 भावार्थ दीपिका हे ज्ञानेश्वरी या ग्रंथाचे मूळ नाव आहे. पुढचा प्रश्न आहे 44 नंबर, डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णांसाठी आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 क्षयरोगावरील रुग्णांसाठी डॉट्स हा उपचार आहे. त्यानंतरचा प्रश्न 45 नंबर, पुन्हा पुन्हा तो मागे वळून पाहत होता, यामध्ये पुन्हा पुन्हा हा शब्द कोणत्या क्रियाविशेषणाचे उदाहरण आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण आहे पुन्हा पुन्हा. त्यानंतरचा प्रश्न, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे कोणते मुख्य न्यायाधीश होते ज्यांनी काही काळ प्रभारी राष्ट्रपती पदाची जबाबदारी सांभाळली होती? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 एम हिदायतुल्ला यांनी प्रभारी राष्ट्रपती पदाची जबाबदारी सांभाळली होती. पुढचा प्रश्न आहे, ज्या जमिनीत पीक येत नाही अशी जमीन डॅश डॅश असते. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 खडकाळ जमिनीमध्ये पीक येत नाही. पुढचा प्रश्न 48 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, 14व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 YV Reddy यांची नियुक्ती करण्यात आली आहे 14व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी. पुढचा प्रश्न 49 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, वंदे मातरम हे मुखपत्र कोणी सुरू केले होते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 अरविंद घोष यांनी वंदे मातरम हे मुखपत्र सुरू केले होते. 50 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, संरक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये आहे? संरक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 संघ सूचीमध्ये आहे. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो 51 नंबर, जन्मदर म्हणजे एका वर्षातील दर डॅश डॅश व्यक्तीमागील जन्माचे प्रमाण होय. तर याचे उत्तर येईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 1000 पुरुषांमागे 1000 व्यक्तींमागील जन्माचे प्रमाण म्हणजेच जन्मदर. पुढचा प्रश्न आहे 52 नंबर, भारतरत्न सचिन तेंडुलकरने आपला शेवटचा कसोटी सामना कोणत्या संघाविरुद्ध खेळला होता? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, वेस्ट इंडिज. वेस्ट इंडिज या संघाविरुद्ध भारतरत्न सचिन तेंडुलकरने आपला शेवटचा कसोटी सामना खेळला होता. पुढचा प्रश्न. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो 53 नंबर, सर्व शिक्षा अभियानाचे लोकप्रिय वाक्य पुढीलपैकी कोणते आहे? सर्व शिक्षा अभियानाचे लोकप्रिय वाक्य. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, सारे शिकूया पुढे जाऊया हे सर्व शिक्षा अभियानाचे लोकप्रिय वाक्य आहे. पुढचा प्रश्न. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो 54 नंबर, भारत सरकारकडून दिला जाणारा भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, अरुणा असफ अली यांना देण्यात आलेला आहे. अरुणा असफ अली. पुढचा प्रश्न. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो 55 नंबर, भारतात 1950 पूर्वी स्वराज्य दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जात असे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, यापैकी नाही. पुढचा प्रश्न. 56 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, दक्षिण आशियाई प्रादेशिक सहकार्य संघटनेमध्ये समाविष्ट असलेला देश कोणता आहे खालीलपैकी? सार्कमध्ये समाविष्ट असलेला देश कोणता आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, मालदीव. पुढचा प्रश्न. मित्रांनो, आजच्या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. प्रश्न आहे, भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. याचे ऑप्शन आहेत Winston Churchill, Sir Pethick Lawrence, Clement Attlee आणि लॉर्ड चेंबरलेन. यापैकी योग्य उत्तर मित्रांनो कमेंट करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.